किलो चिकन आहे. तर आपल्याला ह्या चिकनची बिर्याणी बनवायची आहे मस्तपैकी. तर आपण टाकून घेऊ. ही आहे सुहाना मसाला, सुहाना बिर्याणी मसाला आहे, ही टाकून घेऊ आपण सुहाना बिर्याणी मसाला. तर एक पुडी अशी आपण टाकून घेऊ. तर ही शेतात बिर्याणी बनवायची आहे आपल्याला. हे आहे कट केलेला कांदा, अद्रक, कोथिंबीर आणि लसूण. तर मस्तपैकी ही पण टाकून घेऊ. नंतर आपल्याला नंतर टाकून घ्यायचं आहे दही. दही एक पाकेट टाकून घेऊ. तर सुंदरपैकी आपल्याला आज बिर्याणी बनवायची आहे शेतातच. नंतर आपण लाल तिखट आणि खडे मसाले काय आहेत ते टाकून घेऊ. नंतर टमाटे आहेत, टमाटे टाकून घेऊ. टमाटे कट करून आणलेले आहेत मी, मस्तपैकी असे टमाटे टाकलेले आहेत. नंतर आपण हळद, मीठ टाकून घेऊ. असं कॅरी बॅग मध्येच आणावं लागलं घरून. आणि तेल टाकून घेऊ आणि पूर्ण असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपल्याला. तर मस्तपैकी असं बिर्याणी आपण बनवणार आहोत. तर मॅरिनेट करण्यासाठी आपण चार पाच तास असंच ठेवणार आहोत याला, आणि नंतर करायची आहे एक दोन वाजता, दोन तीन वाजता बनवायची आहे आपल्याला. तर छानपैकी अशी बिर्याणीचा मसाला आपला लावून आपण ठेवलेला आहे. मी तुम्हाला दोन भागामध्ये दाखवणार आहे, कारण ह्याला मॅरिनेट होण्यासाठी काही तास तसंच ठेवायचं आहे आपल्याला.
तर मस्तपैकी आपली चिकन बिर्याणी आजची बनणार आहे. तर सुंदर अशी आपण पूर्णपणे मसाले लावून ठेवलेले आहेत. आणि इकडे शेत असं आहे आपलं, म्हैसी बांधलेली आहे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे इकडचा. तर आपण याला आता बिर्याणीला म्हणजे मटणाला जी पूर्ण मसाला लावून ठेवलेला आहे ना, हा तसाच ठेवायचा आहे. आता काही वेळानंतर आपल्याला चिकन बिर्याणी बनवायची आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. पुढे बिर्याणी बनविताना तुम्हाला दुसरा भाग मी दाखवेन. धन्यवाद. Bye bye, take care.